नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. युएईच्या धर्तीवर भारताने पाकिस्तानला पराभूत करत आशिया चषक जिंकला. फायनल सामन्यात भारताला पाकिस्तानकडून कडवी झुंज मिळाली. विजयाचा पाठलाग करताना भारताने अवघ्या वीस धावांवर तीन विकेट गमावल्या होत्या. मात्र या झुंजीवर मात करत तिलक वर्माने एकोणसत्तर धावांची जबरदस्त खेळी करत भारताला विजय मिळवून दिला. या अगोदरच्या सामन्यात अभिषेक शर्माने शानदार कामगिरी केली होती. त्यामुळे पाकिस्तानने मैदानावर येण्याआधी अभिषेक शर्माचा अभ्यास केला होता असे दिसून येते. मात्र त्याचवेळी पाकला दुसरा पेपर कठीण गेला. यामुळेच म्हटले गेले, अभ्यास शर्माचा केला मात्र पेपर वर्माचा कठीण गेला. आणि याच वर्माने पाकिस्तानपासून आशिया चषक हिसकावून घेतला. त्याने अगोदर संजू सॅमसन आणि त्यानंतर शिवम दुबे सोबत महत्त्वाच्या भागीदारी रचल्या आणि भारताला नवव्यांदा आशिया चषक जिंकून दिला. त्याने त्रेपन्न चेंडूत तीन चौकार चार षटकारांसह एकोणसत्तर धावांची धमाकेदार खेळी करत भारताला पाच विकेट्सने विजय मिळवून दिला. तिलक वर्माच्या संयमी खेळीमुळे चाहते म्हणत आहे की विराट कोहलीची जागा त्याने पूर्णपणे सांभाळली आहे. मित्रांनो, तुम्हाला कशी वाटली तिलक वर्माची ही शानदार खेळी? तुमच्या मते विराटची जागा तिलकने घेतली आहे का? ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा.